नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण ताक पिण्याचे काही फायदे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर एक, ताक प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर दोन, वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकात मीठ टाकून प्यावे, त्रास कमी होतो. नंबर तीन, दह्याचे पाणी अथवा ताकाने गुळण्या केल्यास तोंड येणे बरे होते. नंबर चार, ताकात ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंतू मरून जातात. नंबर पाच, ताकात गूळ टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. टीप नंबर सहा, थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. टीप नंबर सात, रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी पूर्णपणे बरी होते. टीप नंबर आठ, ताकामध्ये साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. टीप नंबर नऊ, लहान मुलांना दात येतेवेळी त्यांना दररोज चार चमचे असे दिवसभरातून दोन तीन वेळा दिल्यास दात येताना मुलांना होणारा त्रास कमी होतो. टीप नंबर दहा, महत्त्वाचे म्हणजे तीन दिवस इतर काहीही न खाता जर ताक पीत राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते. ज्यांनी ह्यापूर्वी पैसे देऊन पंचकर्म केलेलं आहे त्यांनी हा प्रयोग करून पहा, तेव्हा लक्षात येईलच तुमची तब्येत ठीक तर होईलच पण पैसाही वाचेल. असे सहा महिन्यात एक वेळा करावे. आपणास होणारे भावी मोठे आजार पण टळतील, त्यामुळे होणारा त्रास व औषधी खर्चही वाचेल. टीप नंबर अकरा, जर तुम्हाला अम्लपित्त असेल तर उन्हाळ्यात अम्लपित्त म्हणजेच ॲसिडिटीचा अधिक त्रास होतो. अशा काळात ताकामध्ये काळी मिरी आणि काळं मीठ एकत्र करून प्यायल्याने ॲसिडिटी पूर्णपणे बरी होते. टीप नंबर बारा, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ताकामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, त्यातील लॅक्टोज तुमच्यामधील रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, ज्यामुळे तुम्हाला अधिक ऊर्जा मिळते. टीप नंबर तेरा, कफ. कफची समस्या असेल तर ताकामध्ये ओवा टाकून प्यावं. पोट साफ होण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये lassi मध्ये पुदिना टाकून प्यावे. पचनक्रिया, ताक रोज नियमितपणे प्यायल्याने पचनासंबंधित समस्या कधीच येत नाहीत. अधिक जेवण झाल्यास ताक पिल्याने मोठा फायदा होतो.
टिप नंबर चौदा, पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. ताक रोज नियमित प्यायल्याने पचनासंबंधित समस्या कधीच येत नाहीत. टिप नंबर पंधरा, अधिक जेवण झाल्यास ताक पिल्याने खूप मोठा फायदा होतो. विटॅमिनची कमतरता. ताकामध्ये vitamin C, A, E, K आणि बी असतं, जे शरीरासाठी अधिक लाभदायक असतात. यामधून मोठ्या प्रमाणात पोषक तत्व मिळतात, त्यामुळे कॅलरीज आणि फॅट देखील कमी होतं. त्यामुळेच ताक पिण्याचे भरपूर असे फायदे आपल्याला होतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ताक जरूर घ्यावं. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.